चर्चा झाली. परवा इंडिया आघाडीची देश पातळीवरची बैठक झाली. आम्ही हजेरी स्वतः हजेरी लावली आणि देशातल्या सगळ्या पुरोगामी आणि जे कष्टकरी आणि कामगारांबरोबर पक्ष आहेत त्यांनी एकत्र अजून मजबूत व्हायला पाहिजे भूमिका मांडली. काँग्रेसचे अध्यक्ष आणि व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये बैठक झाली होती, ही बाजू माझी उचलून दिली धरली आणि राहुल गांधीच या देशामध्ये आज राहुल गांधीच याबाबत बोलतात. ही लोकशाही नष्ट करण्याचं काम साम्राज्य राज्यकर्ते करतायत, बीजेपी वाले करतायत, त्याच्या विरुद्ध आपल्याला खऱ्या अर्थानं लढायचं आहे. आणि म्हणून ज्याने विश्वासघात केला, आपण त्यांना संधी दिली, मोठे केले, मोठे एवढे गेले फक्त चंद्रा.